जय शिवराय, जय आगरी कोळी मित्रांनो. आज भरपूर दिवसांनी आपल्या चॅनलवर भेटतोय आणि महत्त्वाचं सांगायचं झालं तर रायगड जिल्ह्यामध्ये कर्जत तालुक्यामध्ये आज पहिल्यांदाच एक चांगला असा आयोजन नियोजन केलेलं आहे मित्रांनो. आणि भव्य दिव्य बैलगाडा संघटना रायगड, पालघर, ठाणे यांनी एक मिळून चांगला असा एक मैदान ठेवलेला आहे. कलम बोरीची वाडी या ठिकाणी चांगल्या रीतीने असा मैदान होणार आहे मित्रांनो. तर सर्वांनीच या, कारण की आज मी देखील आलो आहे मैदानाची अपडेट घेण्यासाठी, कारण की भरपूर दिवस झाले पाणी पडतोय मित्रांनो. पण इथं आल्यावर खरोखर मैदानाची एक काळजीपूर्वक काळजी देखील घेतलेली आहे. एक नंबर फाटी देखील आहे मित्रांनो. एक तुम्हाला एक खडा देखील या फाटीला भेटणार नाही. सर्व आणि सर्व मातीच माती भेटेल मित्रांनो या फाटीमध्ये. आणि भरपूर अशी बैलं देखील येतील, कारण की त्या बैलांना त्रास देखील होणार नाही या फाटीला. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतोय मैदान थोड्याच वेळामध्ये आणि कोणकोणते नंदी येणार आहेत ते देखील तुम्हाला अपडेट देणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, महत्त्वाचं सांगायचं झालं तर माझा आवडता बैल म्हणजेच आपला भुंगा, भुंगा देखील उद्या या मैदानासाठी सज्ज आहे मित्रांनो. आणि त्याचा पैरा कोण असू शकतो हे देखील तुम्ही कमेंट करून सांगा. तरी मित्रांनो, मी तुम्हाला 2 ते 3 बैलांची नावं सांगेल, कारण की ते त्याच्या पायऱ्यामध्ये 100% ती बैलं पळणारच. म्हणजेच आपल्या भुंगाच्या गळ्यामध्ये पाखऱ्या, झऱ्याचा पाखऱ्या असू शकतो मित्रांनो, किंवा चिरल्याचा मेहरबान देखील असू शकतो आणि नानांचा तेजा देखील असू शकतो मित्रांनो. कमेंट करून सांगा या तिन्ही बैलांपैकी कोण भुंगामध्ये पळेल. आणि मिलिंद शेठ देखील मित्रांनो या मैदानात आता थोड्याच वेळात येणार देखील आहेत मैदान बघण्यासाठी, कारण की मैदानच एवढं सुंदर आहे की तिथे एक खडा देखील नाही. आणि सर्व बैलगाडी मालकांना माझी एक विनंती असेल की बाबा सर्वांनी उद्या या मैदानासाठी या. पाऊस जरी पडला तरी हा मैदान 100% होईल, कारण की इथे एक म्हणजे सर्व मातीच आहे आणि माल आहे, तर माल सुकून जाईल मित्रांनो. तर असं समजू नका की पाऊस पडल्याच्या नंतर मैदान बंद होईल, पण मैदान काही बंद होणार नाही. तर सर्वांनी मित्रांनो या. थोड्याच वेळात मी तुम्हाला मैदानाची अपडेट देतो आणि एक आपल्या कमिटीशी देखील बोलणं करून घेतो आहे की उद्या बाबा नियोजन कसं असणार आहे आणि कसं नाही. तर चला तर मित्रांनो, मी तुम्हाला फाटी दाखवतो आहे. मित्रांनो, बघू शकता फाटीच्या बाहेर जी बॅरिगेट असते त्याचं देखील काम चालू आहे आणि सर्व कर्जत तालुक्यातली कमिटी देखील कामाला लागलेली आहे मित्रांनो. आणि खूप चांगल्या रीतीने अशी बॅरिगेट देखील करायला घेतले. बघा मित्रांनो, बॅरिगेट देखील चांगल्या रीतीने असे लावायला घेतलेत आणि फाटी देखील बघू शकता मित्रांनो तुम्ही.
ही फाटी आहे मित्रांनो. थोड्याच वेळात आपण कमिटीशी देखील बोलणार आहोत, कसा नियोजन असणार आहे ते देखील आपल्याला सांगतील. बघू शकता, मी आज बोरीची वाडी या ठिकाणी आलेलो आहे आणि फाटी देखील तुम्ही बघू शकता मित्रांनो, भरपूर चांगल्या रीतीने असा काम देखील चालू आहे आणि फाटी बघू शकता तुम्ही, भरपूर अशी सुकली देखील आहे आणि उद्याचा जो मैदान होणार आहे तो खूप चांगल्या रीतीने पार पडेल. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला आता दाखवतोय मैदान आणि फाटी देखील दाखवतोय. मित्रांनो, बघू शकता, समोर देखील जागा भरपूर आहे आणि बैल थांबवण्यासाठी भरपूर अशी जागा अवेलेबल आहे आणि चांगल्या रीतीने त्यांनी काम देखील केलेलं आहे फाटीचा. आणि जेव्हा गाडी सुटून येते तेव्हा ह्या ठिकाणी गाड्या आरामात थांबतील मित्रांनो. भरपूर अशी जागा आहे आणि इकडे देखील साफसफाई चालू आहे. महत्त्वाचं सांगायचं म्हणजेच की मैदान जेव्हा चालू होतो त्यावेळेस मैदानातून गाडी येते, तिला थांबवण्यासाठी ही जागा मित्रांनो आहे. बघू शकता तुम्ही, खूप चांगल्या रीतीने अशी जागा केलेली आहे आणि भरपूर अशी जागा देखील अवेलेबल आहे. चांगली अशी बैलं थांबवता येतील ह्या ठिकाणी, बघू शकता तुम्ही मित्रांनो. बघा मित्रांनो, आयोजक भरपूर असा काम देखील करताना दिसत आहेत तुम्हाला. सरदार कांबरे देखील आहे आणि इथे नंदूदादा देखील आहे मित्रांनो. मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, बैलांना आवरण्यासाठी भरपूर अशी जागा आहे आणि भरपूर असा स्पेस देखील आहे की जेणेकरून कोणती गोष्ट घडणार देखील नाही. आणि भरपूर अशा मैदानामध्ये होतं आहे की जागा कमी असल्यामुळे बैलांना आवरण्यासाठी जागा नसते. आपण या मैदानावर तसं काही नाही मित्रांनो, भरपूर अशी जागा आहे. म्हणजे कमसे कम जेवढ्या 1000 पावलांचा जो मैदान आहे त्याच्या डबलनी बैल कंट्रोल करण्यासाठी आणि पकडण्यासाठी त्याच्या डबलनी एक एवढी जागा आहे मित्रांनो. खरोखर खूप चांगला असा नियोजन केलेलं आहे कलम बोरीचीवाडी या मैदानासाठी. भव्य दिव्य असा मैदान होणार आहे आणि तालुक्यातला म्हणजे प्रथमच हा मैदान देखील आहे. चला तर मित्रांनो, भरपूर अशी उद्या बैलं देखील येतील आणि उद्या चांगली चांगली बैलं देखील येणार आहेत. त्यांच्यासाठी खरोखर चांगला असा कर्जत तालुक्याच्या कमिटीनी चांगला असा मैदान देखील भरवलेला आहे. आणि आता बघू शकता तुम्ही मैदान इकडे.
तिकडे काम देखील चालू आहे. बघा मित्रांनो, पाठी कशी दिसते, भरपूर सुंदर अशी पाठी बनवलेली आहे आणि खरोखर चांगल्या रीतीने काम देखील चालू आहे. पाठीचा भरपूर जागा आहे, जेणेकरून बैलांना देखील त्रास होणार नाही आणि बैलांना बांधण्यासाठी भरपूर अशी झाडी देखील आहे का बाबा उन्हामध्ये बैल बांधण्यापेक्षा एक झाडीमध्ये देखील बैल बांधू शकता एवढी जागा आहे. मित्रांनो, एक खरोखर सांगायचं झालं तर एक दगडसुद्धा या मैदानात नाही आहे. भरपूर चांगला मैदान होईल हा उद्या. बघू शकता पाठीवर रोलर देखील फिरवण्याचं काम चालू आहे आणि खूप चांगला असा नियोजन आखलेलं आहे कलम बोरीचीवाडी या आयोजकांनी. बघू शकता फाटी आता मित्रांनो तुम्हाला दाखवतोय. ही बघा फाटी देखील सुकलेली आहे आणि थोडी देखील ओली नाही मित्रांनो. कमसे कम बघू शकता 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे मित्रांनो एक साथ 10 गाड्या पळू शकतात एवढा चांगला असा आयोजन केलेला आहे आणि भरपूर चांगल्या असा मैदान देखील होणार आहे उद्या. थोड्याच वेळात आपण आता कमिटीशी देखील बोलू, बघू आयोजन कसा केलेलं आहे त्यांनी. चला तर मित्रांनो, उद्या ठीक 8 वाजता हा मैदान चालू होणार आहे आणि लवकरात लवकर तुम्ही इथे येण्याचा प्रयत्न करा, कारण की ज्यांचा गट 1 नंबर असेल तो 8 वाजता राईट इथे चालू होईल. आणि आपण आता कमिटीशी देखील बोलणार आहेत, ते सरदार कांबरे देखील आहेत आणि आपले दादा देखील आहेत. दादा, काय बोलाल उद्याच्या मैदानाच्या बद्दल?
मैदानाची 100% तयारी झालेली दिसते तुम्हाला. बॅरिगेड बांधण्याचं काम चालू आहे. फाट्या देखील बघताय तुम्ही, सुसज्ज बैलांना पळण्यासाठी फाट्या आहेत. ज्यांच्या गटामध्ये लवकर गाड्या आहेत ते लवकर येऊन मैदानाला सहकार्य करावे. सकाळी 8ला पहिला गट पळणार म्हणजे पळणार.
आणि दादा, हा जो नियोजन जो तुम्ही म्हणजे केला आहे आज उद्या जो मैदानासाठी, तो तुमच्या डोक्यामध्ये असेलच ना का बाबा आपण एक मुंबईमध्ये एक चांगला असा मैदान देखील करावा?
आमचा असा होता का सर्वजण वरती जाऊन पळतात, पण आपल्या एक मुंबईमध्ये 3 फेऱ्यांचं मैदान व्हायला पाहिजे, आपल्या गाडा मालकांना एक प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे, त्या दृष्टीने आपण हा मैदान केलेलं ठेवलेला आहे.
आणि दादा, आज आपल्या एक कर्जत तालुक्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे एक पहिल्यांदाच हा मैदान होणार आहे आणि आज आपल्या कमिटीचे देखील तुम्ही एक मेंबर देखील आहेत, त्याबद्दल काय बोलाल?
मी ठाणे रायगड मुंबई कमिटीचे प्रथमतः आभार मानतो की त्यांनी आम्हाला ही संधी दिली, की त्यांनी आम्हाला वरून एक पाठिंबा दिला का तुम्ही मैदान करा म्हणून. त्याच्याबद्दल त्यांचे मी पहिले मनापासून धन्यवाद मानतो. आणि उद्याच्या मैदानाला मी गाडा मालकांना आवाहन करतो की तुम्ही सकाळी जेवढ्या लवकर याल तेवढं बरं होईल, कारण पावसाची देखील शक्यता आहे. त्यामुळे 8ला पहिला गट पळणार म्हणजे पळणार. तुम्ही वेळेवर हजर राहा यात संधी देईल तुमच्या माध्यमातून.
आणि दादा, एक आपल्या विशेष म्हणजे तुमचा एक आभार मी मानेल यूट्यूबमार्फत का बाबा असा जो आज तुम्ही मैदान भरवता त्या मैदानामध्ये एक फाटीवर एक दगड देखील नाही. मी आल्यापासून बघतो एक दगड देखील नाही. असं मैदान घाटावर देखील कधीच बघायला भेटलं नाही, पण मुंबईमध्ये आज फर्स्ट टाईम तुमच्या मार्फत हा एक मैदान बघायला भेटतो.
दादा, आम्ही एक बैलगाडी प्रेमी आहेत. आमचा हेतू याचे की बैलांना कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे. त्याच्या फक्त तुम्ही बघा फाटी कशी आहे पाळण्यासाठी बैलांना. समोर देखील आम्ही बैलांना आवरायला भरपूर अशी जागा ठेवली आहे. आमचा हेच हेतू आहे की बैलांना कुठल्याही प्रकारचं नुकसान नाही झालं पाहिजे.
आणि दादा, बक्षिसांचं जे आयोजन तुम्ही केलेलं आहे ते कसं केलं आहे?
आमच्याकडे प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 75,000, तृतीय क्रमांक 51,000 अशी 8 पारितोषिक आपल्याकडे आहेत हां.
सध्या. आणि जर समज एखादे एक दोन वाढले नंबर, मग ते कसं काय करणार?
नाही नाही, आठच नंबर आहेत.
लास्ट फायनल राहणार आहेत का?
लास्ट 8 नंबर. हां.
मित्रांनो, बघू शकता चांगली अशी मैदान देखील दादांनी भरवलेलं आहे आणि तुम्ही देखील शक्यतो करून लवकर या आणि अशी पाठी देखील तुम्हाला कुठे बघायला भेटणार नाही. आणि जेणेकरून जर तुम्ही हा मैदानाला प्रोत्साहन दिला तर येत्या पुढच्या वर्षी देखील आपल्या ह्याच ठिकाणीवर इथेच चांगला असा असा मैदान बघायला भेटेल.
परवा दुसरं बघायला भेटेल. धन्यवाद.
धन्यवाद दादा.